नमस्कार, श्री swami samarth. उद्या नवरात्रीतली तिसरी माळ आहे आणि उद्याच्या दिवशी ताईंनो दादांनो एक वस्तू जर तुम्ही फक्त दान केली तर तुमच्या आयुष्यातला सगळा अंधार दूर होईल आणि आपल्याला भरपूर सुख मिळेल आणि आपल्याला प्रत्येकाला हेच पाहिजे असतं. उद्या नवरात्रीचा तिसरा दिवस आहे, 24 सप्टेंबर आहे आणि उद्याचा रंग जो आहे तर तो निळा आहे. तर तिसऱ्या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची म्हणजे अर्थातच चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. चंद्रघंटा हे नवदुर्गेचे तिसरे रूप मानले जाते आणि त्यामुळे तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. तर बघा, चंद्रघंटा देवी जी आहे ती शीघ्र पावणारी देवी आहे आणि त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला देवीला तिच्या आवडीचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. एक देवी आईचा म्हणजे चंद्रघंटा देवीचा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. सगळी माहिती मी तुम्हाला देते, फक्त शक्य असेल तेव्हा तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही ह्या ज्या गोष्टी सांगते ह्या तुम्हाला करायच्या आहे. अगदी 1 ते 2 मिनिटं तुम्हाला यासाठी लागत असतात. तर बघा, चंद्रघंटा देवीला उद्याच्या दिवशी कुठला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देवीचा टाक असेल, मूर्ती असेल, माता लक्ष्मीचा मूर्ती फोटो, माता लक्ष्मीची मूर्ती फोटो असेल किंवा अन्नपूर्णा देवी वगैरे पण असेल तर देवाऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही हे नैवेद्य अर्पण करू शकता. तर उद्या देवीला तुम्हाला दूध किंवा दुधापासून बनवलेला कुठलाही गोड पदार्थ, ठीक आहे, मग मिठाई असेल किंवा खीर असेल किंवा खीर पण कोणत्याही प्रकारची, म्हणजे तुम्ही शेवयांची खीर म्हणा, साधी आपली खीर, तर खीर दूध किंवा दुधापासून किंवा साधं तुम्ही दूध साखर जरी ठेवलं तरी सुद्धा चालेल. देवी आईला तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा जवळपास कुठे मंदिर असेल तिथे तुम्हाला मिठाई, पेढे, दुधापासून बनवलेला कुठलाही नैवेद्य अर्पण करायचा आहे. ठीक आहे. यासोबतच बघा, तुम्हाला उद्याच्या दिवशी कुठली गोष्ट दान करायची तर गरजूंना तुम्ही दान करू शकता. म्हणजे काय, दान नेहमी सत्पात्री झालं पाहिजे. कुणालाही गरज नाही त्याला आपण दिलं तर त्या वस्तूची त्याला किंमत नसते, म्हणून तुम्ही सत्पात्री दान करा. उद्याच्या दिवशी तुम्ही दूध दान करायचं आहे. मग तुम्ही बघा, आपण बघा सिग्नलवर वगैरे बरेचसे लहान मुलं वगैरे बघतो, त्यांना तुम्ही साधं दूध घेऊन जरी दिलं तर ते सुद्धा एक पुण्याचं काम होईल, त्यांचं एक वेळचं पोट भरेल. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला दुधाचं दान करायचं आहे. जर उद्याच्या दिवशी तुम्ही दूध दान केलं तर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अंधार दूर होईल, दुःख जे आहे तर ते दूर होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये भरभरून सुख येईल. कारण बघा, अमुक एक दिवशी जेव्हा तुम्ही काही उपाय करता तर त्याचा तुम्हाला जास्त फायदा होत असतो, त्याचा तुम्हाला जास्त फळ मिळत असतं. आणि दुधापासून किंवा बघा तुम्ही दुधापासून बनवलेला एखादा पदार्थ जरी दान केला तरी सुद्धा चालेल, तुमच्यावर आहे. आणि मी म्हणत नाही अगदी तुम्ही महागाचं काही, अजिबात नाही, तुम्ही 5 रुपये 10 रुपयाचं दान करा, पण करा. त्या त्या दिवशी ते दान केल्यानंतर त्याचा खूप फायदा होत असतो. दुधाचं दान नक्की करा किंवा दुधापासून बनवलेला एखादा पदार्थ तुम्ही दान केला तरी सुद्धा चालेल. आणि बघा, चंद्रघंटा देवीची एक महती आहे. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रकट झाली होती आणि त्यामागची एक आख्यायिका पण आहे. या देवीची उपासना केल्यामुळे आध्यात्मिक आणि आत्मिक शांती प्राप्त होत असते. दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये पण याबद्दलची माहिती दिलेली आहे. आणि तुम्ही जर या आत्ता दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही करत असाल तर नक्कीच तुम्हाला ते वाचनामध्ये येईल. तर महिलांनो, दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ नक्की होऊ द्या. मी रोज तुम्हाला सांगते, एक पाठ झाला ना तरी सुद्धा खूप चांगलं होईल. कारण बघा, या पाठाला या दिवसांमध्ये करण्याला जास्त महत्त्व आहे. तुम्ही नक्की करून बघा, फार सोपं आहे, अवघड असं अजिबात नाही आहे. भाषा सुद्धा खूप सोपी आहे. मी सुद्धा हे सगळे जे सध्याच्या सेवा आहेत तुम्हाला ज्या सांगते त्या सगळ्या सेवा जमेल तशा मी करते. आणि बघा, चंद्रघंटा देवीचा मंत्र मी तुम्हाला सोबत देते, तो मंत्र तुम्हाला एकदा तरी म्हणायचा आहे. हा मंत्र जो आहे तो चंद्रघंटा देवीला प्रसन्न करतो. सोपा मंत्र आहे, या देवी सर्व भूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः, किंवा ओम देवी चंद्रघंटाये नमः हा मंत्र फक्त तुम्हाला म्हणायचा आहे. कळालं? उद्याची तिसरी माळ आहे. उद्याचा जो रंग आहे तो निळा आहे. चंद्रघंटा देवीच्या रूपाची पूजा केली जाते. त्यानंतर आपल्याला देवीला नैवेद्य दूध किंवा दुधापासून बनवलेला कुठलाही पदार्थ तुम्ही देवीला अर्पण करायचा आहे आणि दूध किंवा दुधापासून बनवलेला कुठलाही पदार्थ दान सुद्धा करायचा आहे. ठीक आहे. आणि जो मंत्र तुम्हाला सांगितलेला आहे तो एकदा तरी आपल्याला म्हणायचा आहे. तर बघा, अशी अगदी छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया परत अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री swami samarth.